तुम्ही किती वेळा मराठी शाळांना व्हिजिट केली, किती वेळा त्या मराठी शाळांमध्ये शिक्षक उपलब्ध आहेत का, आणि ते उपलब्ध असलेले शिक्षक ते त्या प्रकारचे गुणवंत विद्यार्थी घडवत आहेत का, या प्रकारची तुम्ही कधी चौकशी केलीत का? तुम्ही किती वेळा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये गेलात, किती वेळा आरोग्य उपकेंद्रामध्ये गेलात, तिथे डॉक्टर स्वतः जिवंत आहेत का हे तुम्ही तपासलेत का? की समोरचे कितीही टीका करोत, आता अजून वेगळ्या पद्धतीने आज माझे हे व्हिडिओ परत सगळे जाणार, सगळ्या पद्धतीने अजून ते व्हायरल करणार, अजून वेगळे वेगळे त्या पद्धतीने कमेंट्स करणार. इथंच त्यांनी लढाई जी हारलेली आहे, कारण ते लढत नाहीयेत, ते कुरापत्या काढतायत. जो लढतो ना तो निगेटिव्ह गोष्टीवर कधी लक्ष देत नाही, तो उठतो, मंचावर येतो, आपलं विजन मांडतो. इथले जे तथाकथित स्वतःला स्वयंभू असे समजणारे नेते त्यांच्या हातातून गेलाय असा रिपोर्ट ऑलरेडी सगळीकडे जाहीर झालेला आहे. तुम्ही दुकानं मांडली होती, कधी इकडे काय भेटतं काय बघू, कधी तिकडे काय भेटतं काय बघू, त्या त्या डील तुमच्या झाल्या नाही म्हणून अजून तिसऱ्या ठिकाणी तुम्ही पसार झालात. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला ज्ञान शिकू नका. आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांची, जनतेची मागणी होती की दादा एकच आपली जी काही ती दुरंगी लढाई व्हायला पाहिजे, तुम्ही थोडंसं कमीपणा घेऊन किंवा मनाचा मोठेपणा दाखवून जर या ठिकाणी अशा प्रकारची जर परिवर्तन विकास आघाडी घडवण्यास आम्हाला मुभा दिली तर आम्ही नक्की लढण्यासाठी तेवढ्या ताकदीने उतरू. आणि मी त्यांना फक्त एकच अट घातली की जर ही लढाई तुम्ही मनापासून आणि समोरच्याला चितपट करण्यासाठी लढाईला जाणार असला तरच अशा प्रकारची तुम्ही हिंमत करा, मग मात्र आपल्याला कोणती नामुष्की येता कामा नये. आणि आज ज्या प्रकारे या ठिकाणी जनसमुदाय जमलाय, ज्या प्रकारे मंचावर रथी महारथी इथे उपस्थित आहेत, त्यावरून निश्चितच माझ्या या सर्व बहादर कार्यकर्त्यांनी त्याच पद्धतीने ही लढाई घेतली आणि त्याच मनापासून हा संघर्ष स्वीकारलाय, एवढं मी निश्चितच सांगतो. मित्रांनो, जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांवर बोललं जातं, जिल्हा परिषद, पंचायत समिती, गण या प्रकारच्या निवडणुका का लढायच्या असतात? जेव्हा संसद किंवा विधिमंडळाच्या निवडणुका लढल्या जातात त्या देशाच्या किंवा राज्याच्या जे ध्येय धोरणं असतात, मोठी कायदे किंवा नियम बनवणं असतात, त्याच्यासाठीच्या त्या निवडणुका असतात. परंतु सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याच्या, सर्वसामान्यांच्या दैनंदिन जीवनाच्या समस्या असतात, त्यांचे जे छोटे मोठे विकासाचे प्रश्न असतात, रस्ते असतील, पाणी असेल, लाईट असेल किंवा अगदी शिक्षण, आरोग्य यासारखे मूलभूत घटक असतील, याविषयी या ज्याला तन्मयतेने काम करायचं आहे त्याला खरं तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून खूप चांगलं काम करता येऊ शकतं. परंतु फार दुर्दैवाने म्हणावं लागतं की या raigad जिल्ह्याची परंपरा की फक्त आणि फक्त आपल्या कुटुंबामध्ये आणि ज्यांनी ज्यांनी आतापर्यंतची ती पदं भूषवली त्यांना तो काही मोह टाळता येत नाही. मग तुमचं कर्तृत्व काय? तुम्ही जेव्हा ती पदं भूषवली तुम्ही किती वेळा मराठी शाळांना व्हिजिट केली, किती वेळा त्या मराठी शाळांमध्ये शिक्षक उपलब्ध आहेत का, आणि ते उपलब्ध असलेले शिक्षक ते त्या प्रकारचे गुणवंत विद्यार्थी घडवत आहेत का, या प्रकारची तुम्ही कधी चौकशी केलीत का? तुम्ही किती वेळा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये गेलात, किती वेळा आरोग्य उपकेंद्रामध्ये गेलात, तिथे डॉक्टर स्वतः जिवंत आहेत का हे तुम्ही तपासलेत का? तिथे औषधं उपलब्ध आहेत का गोरगरिबांसाठी हे बघितलेत का? जेव्हा आमची गोरगरीब आदिवासी महिला बाळंतपणासाठी त्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जाते त्यावेळी तिथे त्याला तिला बघितलं जातं का, तिला तिथे त्या प्रकारची ट्रीटमेंट दिली जाते का, की डायरेक्ट अलिबागला ट्रान्सफर केलं जातं? ही तुमची कामं नाही आहेत का? हे तुमचं कर्तव्य नाही आहे का? या गोष्टी तुम्हाला करायच्या नसतात. तुम्हाला फक्त पदं पाहिजे असते, फक्त तुम्हाला खुर्च्या उभवायच्या असतात, परंतु तुमचे कर्तव्य पार पाडायचे नसतात. मित्रांनो, आज आपल्या ठिकाणी एक तरुण चेहरा आहे, एक आश्वासक चेहरा आहे. मी आता त्यांचा जाहीरनामा वाचत होतो. खूप चांगल्या पद्धतीचं विजन या ठिकाणी त्यांनी मांडलंय. या ठिकाणी फक्त एक विजनरी नेतृत्व पाहिजे. आज एखाद्याने जर ठरवलं तर खूप चांगल्या पद्धतीने इथल्या तरुण पिढीला दिशा दिली जाऊ शकते. मी नेहमी सांगतो की आपला भूभाग हा भौगोलिक दृष्ट्या एक सौभाग्यवान आहे. आपल्या हाकेच्या अंतरावर आता आंतरराष्ट्रीय विमानतळ विकसित झालंय. आपण मराठवाड्यात किंवा विदर्भात असतो तर समजू शकलो असतो, परंतु एखाद्याला जर खरोखर पॅशनेटली आणि तन्मयतेने काहीतरी आपल्या समाजासाठी, आपल्या या तरुण पिढीसाठी करायचंय म्हटलं तर खूप काही करता येऊ शकतं. अशा प्रकारचं एक भौगोलिक सौभाग्य आपल्या विभागाला लाभलंय. अनेक प्रकारचे कॉर्पोरेट इंडस्ट्रीज या ठिकाणी येऊ शकतात, अनेक प्रकारच्या सर्व्हिस इंडस्ट्रीज इथे येऊ शकतात, ज्याला अँसिलरी ऑक्सिलरी अशा ज्याला सिव्हिल एव्हिएशन रिलेटेड सर्व्हिसेस म्हणतात त्या प्रकारच्या इंडस्ट्रीज इथे येऊ शकतात. मोठमोठे कन्व्हेन्शन सेंटर्स इथे येऊ शकतात, मोठमोठे ग्रोथ सेंटर इथे बनू शकतात. परंतु त्यासाठी कोणीतरी झटावं लागतं. कुठल्या तरी तरुण माणसाने पुढारपण घेऊन या मातीमध्ये आपलं काहीतरी देणं आहे या भावनेतून आणि या समर्पणाने काम करावं लागतं. आणि म्हणूनच मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, हे सगळे जुनी खोडं जी आहेत ना ती आता खरंच ज्यांनी आतापर्यंत जी पदं भोगली फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी, मग कोणाला कुठेतरी स्वतःचे अगदी कॉलेजेस कुठेतरी वाढवायचे आहेत, कोणाला कुठेतरी अजून वेगळ्या पद्धतीने आपला स्वार्थ साधायचा आहे, परंतु ज्यांना खरोखर काम करण्याची तळमळ आहे अशा तरुण मंडळींना तुम्ही साथ द्या. आज ती फार मोठी वेळ आपल्या सगळ्यांवर येऊन ठेपलेली आहे. मित्रांनो, मी एवढं सांगतो की समोरचे कितीही टीका करोत, आता अजून वेगळ्या पद्धतीने आज माझे हे व्हिडिओ परत सगळे जाणार, सगळ्या पद्धतीने अजून ते व्हायरल करणार, अजून वेगळे वेगळे त्या पद्धतीने कमेंट्स करणार. इथंच त्यांनी लढाई जी हारलेली आहे यातच आपल्या खरं तर शिक्कामोर्तब झालंय म्हणून समजा, कारण ते लढत नाहीयेत, ते कुरापत्या काढतायत. जो लढतो ना तो निगेटिव्ह गोष्टीवर कधी लक्ष देत नाही. तो उठतो, मंचावर येतो, आपलं विजन मांडतो की बाबा मागच्या माझा जो काही कार्यकाळ होतो त्या कार्यकाळामध्ये मी हे कामं केली, पुढच्या माझ्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये मी अजून चांगली कामं करीन, ही ही कामं करीन. परंतु कुठेही या प्रकारचं त्यांचं भाषण नसतं, फक्त निगेटिव्ह पद्धतीनेच ही निवडणूक त्यांनी घेतलेली आहे. आणि म्हणून सांगतो की आपल्या उमेदवाराकडे चांगलं विजन आहे. आपले खाली पंचायत समितीचे जे आपल्या हक्काचे उमेदवार आहेत, सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये नेहमी सहभागी होणारी ही मंडळी आहेत. अगदी रात्री बारा वाजता देखील तुम्ही तुमची समस्या घेऊन त्यांना जर हाक दिली तर त्या हाकेला ओ देणारे असे आमच्या पंचायत समितीच्या दोन्ही भगिनी आहेत. तेव्हा अगदी हक्काने तुम्हाला सांगतो की बाकी राजकारण काय चालायचं ते चालू दे, पुढील राजकारण कसं असणार आहे ते असू दे, पुढचे पाच दिवस आपल्या सगळ्यांना सजग राहण्याची वेळ आहे. कारण अजून वेगळ्या घाणेरड्या पद्धतीने इथे राजकारण होणार आहे. परंतु मित्रांनो, शंभर टक्के तुम्हाला सांगतो की या ठिकाणी nagothne जिल्हा परिषद गट इथले जे तथाकथित स्वतःला स्वयंभू असे समजणारे नेते त्यांच्या हातातून गेलाय असा रिपोर्ट ऑलरेडी सगळीकडे जाहीर झालेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या पायाखालची आता वाळू सरकणार आहे. माझी तुम्हा सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, आपण सगळ्यांनी हा पण उचललाय, आपण सगळ्यांनी मिळून हे सगळं घडवलंय. कोण काय बोलतंय, कोण काय बोलणार आहे हा विचार करण्याची आता वेळ राहिली नाही. आता ते जे काही आपण पण उचललेला आहे तो अगदी त्या पलीकडे नेऊन ठेवण्याची वेळ आता येऊन ठेपलेली आहे. त्याच्यामुळे आता पुढचे पाच दिवस सजग राहा. अगदी छोट्या मोठ्या ज्या इलेक्शन मॅनेजमेंट आहे त्या अगदी चांगल्या पद्धतीने कशा होतील आणि त्या सर्वसामान्य मतदारांपर्यंत आपले विचार, आम्ही हे का घडवलं, लोकांना हे पटलं पाहिजे आणि लोकांना हे पटतंय. आपण जे घडवलंय, आपण जे केलंय ते सर्वसामान्य लोकांना पटतंय. तुम्ही दुकानं मांडली होती, कधी इकडे काय भेटतं काय बघू, कधी तिकडे काय भेटतं काय बघू, त्या त्या डील तुमच्या झाल्या नाही म्हणून अजून तिसऱ्या ठिकाणी तुम्ही पसार झालात. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला ज्ञान शिकू नका.
फक्त एवढंच सांगतो की आपण आता मात्र गाफील राहण्याचं कारण नाहीये. आत्मविश्वास जरूर असावा, परंतु अति आत्मविश्वासामध्ये कोणताही आपल्याला दगाफटका होईल याची होणार नाही याची काळजी आपण सगळ्यांनी घेऊया. पुन्हा एकदा सांगतो, येत्या सात तारखेला आपल्या सगळ्यांचे अगदी जीवाभावाचे आणि लाडके उमेदवार सुमित भाई काते आणि पंचायत समितीच्या दोन्ही उमेदवार अरुणाताई हंबीर आणि अंजली दुर्गावले यांना येत्या सात तारखेला भरघोस मतांनी निवडून देऊन या शिवतीर्थावर आणि पंचायत समितीवर आपलं प्रतिनिधित्व, आपल्या हक्काचं प्रतिनिधित्व की आपल्या माध्यमातून आपलं प्रतिनिधित्व करत तिथे हक्काने त्या प्रशासनाशी भांडून त्यांना जाब विचारून आपली कामं करून आणणारी आणि त्यांना अगदी जाब विचारून आपण कधीही त्यांना खडसावू शकतो अशी हक्काची माणसं त्या ठिकाणी पाठवा अशीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.